दादा, कुठे निघाली गाडी?
ताई, मी आता कोल्हापूरला चाललोय.
मग तुम्ही रक्षाबंधनला घरी गेला नाही?
रक्षाबंधनला आता कसं आहे ताई, आपली बस आहे आणि आपण जनतेचे सेवक आहोत. आज ह्या बसमध्ये रक्षाबंधनसाठी कितीतरी माझ्या बहिणी, माझ्या ताई तिच्या भावाकडे जात आहेत. आज त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद असतो आणि मी जर घरी गेलो तर ते कशा जाणार आहेत? म्हणून ह्या बसनं ते आज भावाकडे जातात. म्हणून माझ्या बहिणीकडे जाताना आलं तरी काय झालं, पण आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच माझ्यासाठी रक्षाबंधन आहे.
दादा, तुम्ही तुमच्या बहिणीकडे गेले नाही म्हणून काय झालं? मी तुमच्या बहिणीसारखीच आहे. मी तुम्हाला राखी बांधली तर चालेल?
का नाही? अगं, तू पण माझ्या लाडक्या बहिणीसारखीच आहेस की, बांधू शकते ना तू पण. ताई, एक तुला सांगू,
हा, सांगा की.
आज माझ्या मी बहिणीकडे जाऊ शकलो नाही, पण सकाळपासून आज दिवसभर आज माझ्या मित्रांच्या हातात राख्या बघून मला करमत नव्हतं, मन लागत नव्हतं, माझा हात असा सुना सुना वाटत होता. पण आज शिवकन्येच्या रूपामध्ये आज शिवकन्या आज देवानं खरंच तू माझ्याकडे पाठवलं आणि मला आज माझ्या बहिणीनं राखी बांधली, खूपच छान वाटलं.
रक्षाबंधन सणाला राखी बांधायला तुझी लाडकी बहीण आली. रक्षाबंधन सणाला राखी बांधायला तुझी लाडकी.